नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे.
Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात पावसाची जोरदार हजेरी, एकशे बारा पॉईंट चार मिलीमीटर पावसाची नोंद. रात्रभर कोसळला जोरदार पाऊस. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे परंडा बार्शी रोडवरील काम सुरू असलेला पूल वाहून गेला. बार्शी परंडा मार्गावरील वाहतूक ठप्प. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांची भेट देऊन पाहणी, तात्काळ मार्ग मोकळा करण्याच्या ठेकेदाराला सूचना. वाहतूक सुरू करण्यासाठी मुरुम टाकण्याचे काम सुरू. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. मृग नक्षत्राच्या पावसानं जोरदार हजेरी लावली असून रात्री परंडा तालुक्यात सर्वदूर पाऊस पडला आहे. पाच मंडळांमध्ये एकशे बारा पॉईंट चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीमुळे बार्शी परंडा रोडवरील सोनगिरी जवळच्या काम सुरू असलेलं पूल पावसाच्या पाण्यात वाहून गेल्यानं परंडा बार्शी मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. पूल वाहून गेल्यानं वाहतूक ठप्प झाल्याची माहिती माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांना मिळताच भेट देऊन पाहणी केली व मुरुम टाकून तात्काळ वाहतूक सुरू करण्याच्या सूचना ठेकेदाराचे प्रोजेक्ट मॅनेजर खैरनार तसेच कंपनीचे अभियंता राहुल बिराजदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता सौदागर टोंपे यांना दिल्या. यावेळी शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर, नंदू शिंदे उपस्थित होते. सर्वसामान्य माणसांच्या अडचणीला धावून जाणारा नेता म्हणून ज्ञानेश्वर पाटील यांची ओळख असून वाहतूक बंद असल्याने जनतेची गैरसोय होऊ नये म्हणून तात्काळ भेट देऊन वाहतूक सुरू करण्यासाठी वाहून गेलेल्या पुलावर मुरुम टाकेपर्यंत थांबले होते. परंडा बार्शी मार्गावरील वाहतूक बंद असल्याने वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. सदरील पुलाचं काम गेल्या दोन महिन्यांपासून अर्धवट अवस्थेमध्ये बंद ठेवण्यात आले होते व वाहतुकीसाठी बाजूने तात्पुरता रस्ता करून देण्यात आला होता. रात्री पडलेल्या जोरदार पावसामुळे पुलावरील माती मुरुम वाहून गेला आहे. वाहतूक बंद पडल्यानं शेकडो प्रवाशांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.